लोकसभेच्या निवडणुकांना अवघे काही महिने उरलेले असताना आता लोकसभेच्या आधी महाविकास आघाडी आणि महायुतीची कसोटी लागणार असल्याचं समोर आलं आहे. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या निवडणुकांसाठी निवडणूक जाहीर झाली असून 27 फेब्रुवारीला 6 जागांसाठी निवडणूक होणार आहे. आता या निवडणुकीत कोणाचे उमेदवार विजयी होतील हे निकाल जाहीर झाल्यावरच स्पष्ट होईल. परंतु या निवडणुकीत ठाकरेंच्या आमदारांची अडचण होणार आहे का, ठाकरेंच्या आमदारांना शिंदेंचा व्हीप लागू होणार आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हेच सगळं समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे लोकसभेच्या आधी महाराष्ट्रात एक निवडणूक येऊ घातली आहे. महाराष्ट्रातील 6 राज्यसभेच्या खासदारांची टर्म संपती आहे. या जागांसाठी आता 27 जूनला निवडणूक होणार आहे. यामध्ये अनिल देसाई, वंदना चव्हाण, कुमार केतकर, नारायण राणे, प्रकाश जावडेकर आणि मुरलीधरन यांची टर्म संपती आहे. या 6 खासदारांची टर्म संपत असल्याने यांच्या जागांवर आता निवडणूक होणार आहे. तुम्हाला माहिती असेल, राज्यसभेच्या निवडणुकीत जनता नाही तर आमदार मतदान करत असतात. 2 वर्षापूर्वी याच राज्यसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंनी बंड केलं होतं आणि आमदारांसोबत ते सुरतला निघून गेले होते. आता पुन्हा राज्यसभेची निवडणूक येऊ घातली आहे. ठाकरेंकडे आता आमदारांची संख्या नसल्याने ठाकरेंनी उमेदवार दिल्यास तो निवडून येणं अवघड आहे. दुसरीकडे पवार गटाची देखील सारखीच परिस्थिती आहे. राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर एका उमेदवाराला निवडून येण्यासाठी 48 मतांचा कोटा आहे. त्यामुळे काँग्रेस ठाकरे गट आणि पवार गटाच्या मदतीने आपला उमेदवार निवडून आणू शकते. दुसरीकडे शिंदेंकडे देखील 50 आमदारांचा पाठिंबा असल्याने ते त्यांचा उमेदवार मैदानात उतरवू शकतात. राज्यसभेवर मिलिंद देवरा यांना शिंदे गटाकडून पाठवलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे आणि म्हणूनच त्यांचा शिवसेनेत नुकताच प्रवेश करून घेतला होता. दुसरीकडे भाजप आपल्या आमदारांच्या जोरावर 3 उमेदवारांना निवडून आणू शकते, तर अजित पवार गट देखील एखादा उमेदवार रिंगणात उतरवू शकतो. त्यामुळे आता नेमकी कोणाला उमेदवारी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे निवडणुकीत मतदानाच्या वेळी पक्षांकडून व्हीप जारी केली जाण्याची शक्यता आहे. शिंदे गटाकडून देखील व्हीप जारी केला जाऊ शकतो. असं झाल्यास ठाकरे गटाला देखील त्यांचा व्हीप पाळावा लागणार का असा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर हो असंच आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. यामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भरत गोगावले यांची व्हीप म्हणून नियुक्ती ग्राह्य धरली आहे. दुसरीकडे खरी शिवसेना ही शिंदेंचीच असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ठाकरे गटाला शिंदेंचा व्हीप पाळावा लागणार आहे. राहुल नार्वेकर यांनी याबाबत मागेच अनेक मुलाखतींमध्ये याचं सुतोवाच केलं होतं. आता ठाकरे गट जरी आम्ही स्वतंत्र गट असल्याचं म्हणत असलं तरी विधिमंडळावर शिवसेना हा एकच गट आहे. त्यामुळे ठाकरे गटाला शिंदे गटाचा व्हीप लागू होऊ शकतो. आता ठाकरे गट पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलाय. सर्वोच्च न्यायालयाने यात हस्तक्षेप करत शिंदेंचा व्हीप ठाकरे गटाला लागू होणार नाही असं म्हटलं तर मात्र ठाकरे गटाला यापासून संरक्षण मिळू शकतं. त्यामुळे जर शिंदे गटाने व्हीप काढला आणि ठाकरे गटाने तो पाळला नाही तर ठाकरे गटावर अपात्रतेची कारवाई देखील केली जाऊ शकते. आता ठाकरे गट या निवडणुकीआधी सर्वोच्च न्यायालयात जाणार का, सर्वोच्च न्यायालयातून याबाबत काही स्टे आणणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता ही निवडणूक इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.